की न भरून येणारे दुष् नुकसान शेतकऱ्यांचं झालेलं आहे आणि खरं तर जे काय शासनाचे नियम असतील त्या नियमानुसार सरकार ती मदत करणार आहे, पण ती मदत ही पुरेशी नाही आहे. हे देखील मी सरकारमध्ये जरी आमदार सरकारमधला सर सत्तेतला जरी आमदार असला तरी ठासूनपणे ही भूमिका आम्ही आम्ही राज्याच्या मुख्यमंत्र्यांपर्यंत आम्ही मांडली आहे. माननीय मुख्यमंत्री मोदींनी देखील ज्यावेळेस देशाच्या पंतप्रधानांना भेट घेतली त्यावेळेस देखील अशा प्रकारच्या याच्यामध्ये एन डी आर एफच्या नॉर्म्समध्ये बदल व्हावे, अधिकची मदत शेतकऱ्यांना मिळावी. त्यामुळे कोरडवाहूमध्ये आठ हजार पाचशे, बागायतमध्ये सतरा हजार पाचशे आणि ह्याच्यात फळबागमध्ये बावीस हजार पाचशे असं आपण त्या ठिकाणी केलेलं आहे. पण त्याचसोबत ज्या शेतकऱ्यांचा आपण त्या ठिकाणी विमा आहे त्या विमाधारक शेतकऱ्यांना पीक कापणी प्रयोगमध्ये अधिक मदत त्याच्यातून शेतकऱ्यांना मिळावी. जर पीक कापणी प्रयोगाचं व्यवस्थित जर मॅपिंग केलं आणि त्याच्यावर मॉनिटर जर केलं तर शेतकऱ्यांना किमान पन्नास हजार रुपये हेक्टरी त्या ठिकाणी आपण मदत करू शकतो, हे मला आपल्याला आवर्जून सांगायचं आहे.
तीन वेळेस नुकसान झालंय, मात्र अजूनही शेतकऱ्यांच्या खात्यावरती काहीही आलं नाही असं शेतकरी सांगताय. कधीपर्यंत ही मदत मिळणार आहे? विलंब होतोय का मदत मिळायला?
आपण जर मागचा जर इतिहास जर काढून पाहिला, जे लोक ज्यांनी असं म्हणत असतील की शेतकऱ्यांना मदत करण्यामध्ये सरकार नाही, शेतकऱ्यांना मदत करण्यामध्ये सरकार कुठंतरी मागं पडतंय.
शेतकरीच सांगतायत आता.
आजपर्यंतचा इतिहास जर आपण पाहिला, अनेकदा अतिवृष्टी झाल्यानंतर पावसाळा संपल्यानंतरच्या चर्चेनंतर अशा प्रकारचे जी आर निघतात. आज देखील आपण कोणत्या ना कोणत्या भागामध्ये पाऊस पडतोय आणि आज शेतकऱ्यांच्या खात्यावर देखील कालपासून त्या ठिकाणी जी मदत असेल ती जमा व्हायला चालू झाली आहे. पहिला हप्ता चालू झाला. मला महाराष्ट्रातलं माहीत नाही, पण लातूर जिल्ह्यामध्ये कालपासून शेतकऱ्यांच्या खात्यावर जी रक्कम असेल ती देण्याचं काम सरकारच्या माध्यमातून चालू झालं.
शासनाने जी मदत जाहीर केली.